Jay Malhari Martand. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा होणारा खंडोबा देवांचा पवित्र षडरात्रोत्सव हा सुरू झालेला आहे. 21 नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. त्याचा पहिला दिवस अनेक कारणांनी महत्त्वाचा मानला जातो. त्यामध्ये विशेष महत्त्वाचे असते ते खंडोबांचे षडरात्रोत्सव आणि देवदिवाळी. यापैकी देवदिवाळी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला एक दिवस साजरी केली जाते. आपण खंडोबांच्या षडरात्रोत्सवाविषयी माहिती घेऊयात. महाराष्ट्रामधील अनेक घरांमध्ये खंडोबांचे षडरात्रोत्सव अर्थात खंडोबांचा 6 दिवसांचा उत्सव कुलधर्म कुलाचार म्हणून ओळखला जातो, साजरा केला जातो. मार्गशीर्ष प्रतिपदेला हा उत्सव सुरू होऊन चंपाषष्ठीला तो संपतो. या निमित्ताने कोणता कुलाचार केला जातो ते आपण पाहूयात. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांना खूप त्रास दिला होता, त्यांचा खूप छळ केला होता. तेव्हा शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि त्या दैत्यांशी मोठे युद्ध केले आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपक वनामध्ये मणी आणि मल्ल या दैत्यांचा वध केला. तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. मणिमल्ल दैत्यांचा वध केला म्हणून शंकरांना मल्हारी असे म्हटले जाते. मल्ल आणि अरी म्हणजेच मल्ल नावाच्या दैत्याचा शत्रू मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराव असे त्यांना नाव पडले. एका अर्थाने ही शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुलाचार म्हणून केला जातो, पण तुम्ही शिवपूजा म्हणूनही हा उत्सव सुरू करू शकता. तर या पूजेचा विधी कसा आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. तर प्रथम एका तामणामध्ये किंवा ताटामध्ये श्रीफळ, सुपारी, विड्याची पाने, फळे आणि भंडारा ठेवला जातो. तेथे जवळच एका कळशावर श्रीफळ ठेवून त्याची पूजा करतात. खंडोबाला आव्हान करतात. त्या कळशामध्ये खंडोबांचे तेज अवतरले असे समजून त्याची पूजा केली जाते. नंतर तुपाचे निरंजन लावून ते ताम्हणामध्ये ठेवले जाते आणि ते ताम्हण कळशाभोवती 3दा ओवाळतात. मग कळशावरचे श्रीफळ उचलून कपाळाला लावतात.
यावेळी सर्वजण येळकोट येळकोट जय मल्हार असे म्हणतात आणि खंडोबांची करुणा भागतात. खंडोबा देवांना नैवेद्य दाखवून चंपाषष्ठीला अर्थात सहाव्या दिवशी पूजेचे उद्यापन करतात. यंदा 26 नोव्हेंबर 2025 रोजी चंपाषष्ठी आलेली आहे. खंडोबांची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. काही मुसलमान बांधव खंडोबांचे भक्त असतात. ते खंडोबांना मल्लू खान या नावाने ओळखतात आणि ते खंडोबांना मल्लू खान असेच म्हणतात. कर्नाटक, आंध्र वगैरे भागामध्ये मैल्लार म्हणजेच खंडोबा हे कुलदैवत आहे. मद्रासची उपनगरी मैलापूर आहे. हे मैलारचे मूळ गाव आहे. जेजुरी, निमगाव, पाली, पेंबर, नलदुर्ग, शेंगुड, सातारे, मालेगाव, मैलापूर, मैलारसिंग, देवरगुडू, मनमैलार वगैरे खंडोबाची तीर्थक्षेत्रे आहेत. लग्न झालेली नवदाम्पत्याने जेजुरीला किंवा त्यांचे कुलदैवत खंडोबा ज्या गावी असेल त्या गावी जाऊन तळी आरती करावी, हा कुलाचार आहे. त्याला आहेर यात्रा असेही म्हणतात. तर आपणही मणिमल्ल दैत्यांचा नाश करणाऱ्या शंकरांच्या अवताराला अर्थात खंडोबाला चंपाषष्ठीच्या निमित्ताने स्मरण पूजन करून भक्तिभावाने बेल भंडारा वाहूयात. खंडोबा देवांच्या षडरात्रोत्सवात मंदिरांमध्ये भरपूर कार्यक्रम, कीर्तन, भजन केले जाते. तर अशा प्रकारे 6 दिवस चाललेल्या या दिव्य षडरात्रोत्सवाचा शेवट हा चंपाषष्ठीच्या दिवशी होतो. तर खंडोबांच्या जयघोषात, भंडाऱ्याच्या सोनेरी रंगात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तांच्या मनामध्ये अनंत भक्ती जागते. मल्हारी मार्तंडाचे कृपाआशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहो. जय खंडोबा, जय मल्हारी. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट.